विधानसभेला जिल्ह्यात निर्विवाद यश मिळाल्यानंतर आता फक्त गोकुळ उरलंय, अशा टॅगलाईन महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर शनिवारपासून प्रसारित होत आहेत. त्यामुळं आता कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार आपण गोकुळ दूध संघावर लक्ष केंद्रित करणार आहे, अशी माहिती खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. काळ्या पैशातून सत्ता आणि सत्तेतून काळा पैसा ही आमदार सतेज पाटील यांची प्रवृत्ती आता आपण मोडून काढणार असल्याचं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
जिल्ह्यातील विधानसभेच्या 10ही जागा महायुतीनं खिशात घातल्या, त्यामुळं कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलाय. शनिवारी जिल्ह्यातील विधानसभेचं चित्र स्पष्ट झाल्यानंतर कार्यकर्त्यांकडून आमचं ठरलंय, आता फक्त गोकुळच उरलंय अशा टॅगलाईन सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाल्या. यासंबंधी आज खासदार dhananjay mahadik यांना पत्रकारांनी विचारता आपण आता लवकरच गोकुळ दूध संघात लक्ष घालणार आहे. गेल्या 2 वर्षात दूध उत्पादक शेतकऱ्यांचं सत्ताधारी गटाकडून मोठं आर्थिक नुकसान झालंय. तसंच गोकुळ दूध संघाच्या ठेवीसुद्धा कमी झाल्या आहेत. एकूणच या संघावर आमदार सतेज पाटील यांच्या रूपानं असणारी दुष्ट प्रवृत्ती मोडून काढण्याचा निर्धार खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला.
सतेज पाटील यांच्याबद्दल मी अनेक वेळा सांगत आलेलो आहे की त्यांनी आपल्या काळ्या पैशातून सत्ता मिळवायची, पुन्हा सत्तेतून भ्रष्टाचार करून आणखीन पैसा मिळवायचा, त्यातून आणखीन सत्ता मिळवायच्या, हेच एक त्यांचं कारस्थान होतं. हे आता Kolhapurकरांनी ओळखलेलं आहे. गोकुळमध्ये सुद्धा काहीशी अवस्था तशीच आहे. गोकुळबद्दल मी नेहमी सांगत आलेलो आहे की ज्यावेळी mahadik साहेबांच्या ताब्यामध्ये गोकुळची सत्ता होती, 500-600 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, त्या आता अगदी 100-150 कोटीवर आलेले आहेत. कुठे गेले हे पैसे? ते आज महायुती म्हणून आम्ही जिल्ह्यामध्ये काम करत असताना ही एक शिखर संस्था शेतकऱ्यांची आहे, ती चांगल्या पद्धतीनं चालली पाहिजे, भ्रष्टाचारमुक्त चालली पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे आणि म्हणून त्यामध्ये सत्तांतर निश्चित होणार.
राज्यात महाविकास आघाडीला 50 सुद्धा जागा पार करता आल्या नाहीत. राज्यातील जनतेनं त्यांना जागा दाखवून दिली आहे, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.